आज नाश्त्याला काय करू?
काही पण कर.
मला माहिती होतं हेच उत्तर असणार आहे. आता खा कांदे पोहेच, पण ते सुद्धा मऊ लुसलुशीत आणि मोकळे. नमस्कार मैत्रिणींनो, सरिताच्या खऱ्याखुऱ्या स्वयंपाकघरात एका रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजचा ब्लॉग आहे सकाळच्या नाश्त्याचा आणि मेनू तुम्हाला कळलेलाच आहे. बघा ना, प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्ही नवऱ्याला विचारा, वडिलांना विचारा, भावाला विचारा, कोणालाही विचारा की आज काय करू, तर प्रत्येकाचं उत्तर ठरलेलं असतं, काही पण कर. मग अशा वेळी नाश्ता म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर दोनच पदार्थ येतात, एक तर उपीट किंवा पोहे. पण ते असे करायचे की रोज आपण त्यांना खाऊ घातलं तरी त्यांनी खाल्ले पाहिजेत, मऊ आणि लुसलुशीत शिवाय मोकळे मोकळे. तर पहिल्यांदा आपण पोह्याची तयारी करूयात. कांदे पोहे तर कांदे काढलेले आहेत. आता बाकीचं साहित्य काढूयात. आधी मी ना सकाळचा नाश्ता करायचा असला ना तर आधी पटापट त्याचं सामान बाहेर काढून घेते, म्हणजे आपल्याला करायला सोपं पडतं. तर आपण घेतली कोथिंबीर, कढीलिंब आणि हिरवी मिरची. आधी सगळी तयारी केली ना की बरं पडतं पटापट. तर पहिल्यांदा आपण कांदा कापून घेऊ. तर साधारण मी तीन लोकांसाठी पोहे करते. पार्थचा डबा ऑलरेडी गेलेला आहे, फक्त मी, मनस्वी आणि उत्कर्ष. एक कढीलिंबाची काडी, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर मी असं नेहमी ताट जवळ ठेवते कचरा साठवण्यासाठी. आता मिरची बारीक कापायची, मी थोडी मोठी कापते कारण मनू पण आहे ना, म्हणजे तिला काढून टाकता येते. कांदा बारीक चिरून घेऊया. आता मी साधारण तीन मूठ पोहे घेणार आहे, म्हणजे जवळपास एक आपली वाटी असते ना, एक वाटी भरून आणि वर थोडे. तर पोहे आणि कांद्याचं प्रमाण कसं असलं पाहिजे, जेवढे आपण पोहे घेतो ना तेवढाच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. म्हणजे वाटीभर पोहे असतील तर वाटीभर कांदा, म्हणजे पोह्यांना एक छान असा लुसलुशीतपणा येतो आणि पोहे असे चिवट होत नाहीत. तर वस्तू जिथल्या तिथं गेलेल्या आहेत, तयारी झालेली आहे, महत्त्वाचं काम झालं आहे. आता पोहे करायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी पोहे धुवून घेणार आहे. तर मी पोहे शक्यतो चाळणीवरच धुते, म्हणजे कसं ते खालच्या खाली जास्तीचं पाणी निथळलं जातं आणि मग पोहे चिवट होत नाहीत किंवा खूप ओले होत नाहीत. तर इथं आमची ही पिठांची आणि असे काही वस्तू आहेत ज्या रोजच्या रोज लागतात ना मोठ्या डब्यांच्या, त्याची ट्रॉली आहे. तर आम्ही तिघंजण आहोत, तर त्यासाठी मी तीन मुठी पोहे घेतलेत. वाटीने म्हणाल ना तर साधारण एक दीड वाटी पोहे असतील. मी चाळणीवरच काढलेत, असेच मी चाळून घेते आणि याला हलक्या हाताने वॉश करायचं असं. किंवा तुमच्याकडे जर नळ नसेल तर ग्लासने वगैरे पाणी ओतून धुवू शकता. तर पोहे आपण स्वच्छ धुतलेले आहेत. मी काय करते नेहमी असे ते चाळणीवर ठेवून उंचावर ठेवते आणि याच्यावर असं झाकण ठेवते, म्हणजे जास्तीचं पाणी निथळलं जातं आणि वरून झाकण ठेवल्यामुळं पोहे कोरडे पडत नाहीत. पोहे भिजतायत, अगदी दहा मिनिटं पुरेसे होतात. तोवर आपण पोहे फोडणीला घालूयात. तर तुमच्याकडे जर आवडत असतील तर शेंगदाणे घाला. काही जणांना शेंगदाणे घातलेले आवडत नाहीत, अगदी मी मुठभर शेंगदाणे घालतेय.
आणि आता पोह्याला फोडणी देऊ. आता कढईमध्ये घ्यायचं आहे तेल. तर इथं मी दोन चमचे तेल घेते आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. आपले सगळे प्रॉडक्ट शुद्ध, पारंपरिक, केमिकल न वापरता केलेले असतात. घ्यायचे असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तेल तापलेलं आहे, यामध्ये मी पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेणार आहे, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. बरेच जण कांद्यासोबत परततात पण त्यामुळे ते मऊ पडतात. अगदी दोन चिमूट मीठ घालते मी, म्हणजे शेंगदाणे अळणी लागत नाहीत आणि त्यांना एक चवसुद्धा खूप छान येते. आता गॅस कमी करूयात आणि शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत अगदी एक दोन मिनिटासाठी तळून घेऊ. हे ऑलमोस्ट झालंय बरं का. शेंगदाणे छान असे कुरकुरीत झालेले आहेत, साल तडकू लागले, काढून घेऊयात आणि याची फोडणी करू. तर फोडणीसाठी घालूयात मोहरी. मोहरी तडतडली, थोडंसं जिरं घालायचं आहे, अगदी पाव चमचा. मग घालूयात कांदा, सोबतच मी हिरवी मिरची पण घालतेय आणि घालायचं आहे कढीलिंब. आता याला चांगलं परतून घ्यायचं आहे. फक्त आता कांदा परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांदा खूप असा ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाही, हलकासा मऊच ठेवायचा, हलका गुलाबी ठेवायचा, म्हणजे कांदा मऊसूत राहतो आणि त्याचं मॉइश्चर पोह्यांना मिळाल्यामुळं पोहेसुद्धा मऊसूत राहतात. कांदा आपण खूप जास्त असा डार्क होईपर्यंत परतला तर त्यातलं मॉइश्चर निघून जातं, ते कचकच लागतो आणि त्यामुळे पोहेसुद्धा वातड होतात. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, कांद्याचं प्रमाण आणि कांदा कसा परतायचा. ही कांदा बघा असा मऊ परतलाय, खूप डार्क केला नाही. आता यामध्ये घालायची आहे कोथिंबीर, हिंग, हळद, याला मिक्स करायचं आहे. आणि इकडे आता पोहे बघा, पोहे आपण पाच दहा मिनटं झाकले होते, हे बघा छान असे मोकळे मोकळे पोहे झालेत आणि तुम्हाला टेक्स्चर दाखवते, हे बघा छान मौसूद पण भिजलेले आहेत, अजिबात चिवट झाले नाहीत. तर पोहे असे हाताने थोडेसे मोकळे करायचे. आता यामध्ये हे असे पोहे मोकळे मोकळे करून घालायचे. तुम्हाला टेक्स्चर कळत असेल ना, पोहे बघा छान मोकळे झाले. गॅस कमी केला मी. यामध्ये घालायचे मीठ चवीपुरतं, साधारण एक अर्धा ते पाऊण टीस्पून मीठ घातलं आणि यामध्ये घालायची आहे साखर.
अर्धा चमचा साखर घातली, तुम्ही चवीप्रमाणे जशी आवडते तशी घालू शकता. साखर घालायची आणि याला हलक्या हाताने मिक्स करायचं. हे बघा, तुम्हाला कळत असेल पोहे काय मस्त असे परतले जात आहेत. परतताना कळत असेल की छान मऊ मऊ झालेले आहेत आणि एकदम मोकळे मोकळे सुद्धा आहेत. आता तुम्हाला वाटलं पोह्याची क्वालिटी जरा खराब आहे, पोहे थोडेसे चिवट होतात, तर असं परतून झालं ना की थोडासा पाण्याचा हबका मारायचा, अगदी एक चमचाभर पाणी शिंपडायचं आणि वाफ काढायची. तर हे बघा, पोहे मी चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता गॅस कमीच ठेवायचा, याच्यावर झाकून याला फक्त दोन मिनिटाची वाफ देऊ. तर पोहे वाफ घेतायत तोपर्यंत आपण पसारा आवरूयात, म्हणजे खूप असा पसारा होत नाही, परत आवरण्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागत नाही. डन. आपला पसारा आवरून झालाय. दोन मिनिटात पोहे उघडून बघूया. तर हे बघा, पोह्यांना मस्त दणदणीत वाफ बसलेली आहे आणि हे बघा पोहे छान असे मोकळे मोकळे झालेले आहेत. आता गॅस करूयात बंद. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. शेंगदाणे तुम्ही आत्ता या स्टेजला घालू शकता किंवा तुम्ही सर्व करताना प्लेटमध्ये देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे लहान मुलं लिंबू पिळून खात नसतील, पदार्थावर लिंबू पिळणं आपल्या आपल्याला विटॅमिन सी देतं असं म्हणतात, कारण कुठल्याही पदार्थावर लिंबू पिळतो तेव्हा. जर तुमची मुलं लिंबू पिळून खात नसतील तर पोहे झाले की गॅस बंद करून सगळ्या पोह्यांमध्ये लिंबू पिळायचं आणि सर्व करायचं, म्हणजे आपोआप मुलं लिंबू खातात. तर पोहे तयार झालेत, सर्व करूयात.
माझी आई खूप चांगले पोहे बनवते.
हो, तुला आवडतात का?
ना
नाही आवडत. <laughs> कसली गाढव आहे, ब्लॉगमध्ये तिला यायचंय म्हणून जबरदस्ती बोलते, म्हणून माईकला हात नको लावू. तर अशा प्रकारे छान मऊ लुसलुशीत पोहे तयार झालेले आहेत आणि आमच्या घरातला
आता आपण आपण ना आता लाडू बनवणार आहे
लाडू बनवायचे एक एक फरमाईश असते आमच्या घरामध्ये.
आणि फक्त आम्ही दोनच व्हिडिओ बनवणार आहे, नाही खूप बनवणार आहे.
हो, खूप व्हिडिओ बनवणार आहे आम्ही आणि मनूला मजा येणार आहे खायला.
पण स्टुलो आई तुझ्या स्टुलोमध्ये नाही जायचं खूप.
तर अशा पद्धतीने इथंच जायचं, आम्हाला इथंच शूट करायचं, स्टुडिओमध्ये नाही जायचं. तर तुम्हाला पण आमचे इथले ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक नक्की करा. आणि आमच्या घरातला सकाळचा नाश्ता तयार झाला आहे, जो प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये आठवड्यातनं तीनदा काय रोज म्हटलं तरी होतो.
आता स्नॅक्स लाडू, आता स्नॅक्सचा लाडू.
छान, येस, लुसलुशीत असे कांदे पोहे झालेले आहेत आणि आमची मनू आता लाडू करायचे म्हणून मागे लागलेली आहे.
मी माझ्या आधी मी माझ्या बाबा लक्ष नाही देत पायावर, माझ्या आई नाही देत माझ्या पायावर.
वनस्वी काय बोलतीयस? <laughs> तर तुम्ही पण इथं सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स वापरून ही रेसिपी करून बघा. आमचे हे ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.
<laughs>
तोपर्यंत धन्यवाद.
आता लाडू लाडू बनवायचं.
आता लाडू बनवायचे. चला पुढचा लाडूचा व्हिडिओ नक्की बघा. ओके, कसे झालेत पोहे?
मस्त झालं ते एकदम.
हम्म.
म्हणून म्हणत असतो, तू काही पण कर, भारीच होतं ते.
म्हणजे ह्यांचाही प्रश्न मिटतो नाही, आपण मोठ्या प्रश्नात पडतो की रोज काय करायचं. नक्की हे कौतुक होतं की काय होतं मलाच नाही कळलं. <laughs>
आता मी बाबासाठी बाबा
तू खादर पोहे घे.
ना.
ठीक आहे.